काही खरं नाही आहे. हा ग्रंथ मग वाजवता नाही येणार. झालं आता तुले वाजव म्हणे बा. जो कोणी कीर्तनातून चपला चोरन तो तीन तासात हागोन लागून मरण.
हा.
सराप आहे महा. खरं बोलून राहिलो, लक्षात घ्या.
हा.
एकच राजा.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर.
हो हो, टाळी वाजवा.
माझ्या राजाचे, माझ्या देवाचं.
वा, देव भेटान नाही भेटान, तब्येत चांगली राहील.
हा.
मस्त टाळी वाजवायची, जिंदगीभर लखवा मारणार नाही. जगात आजही बीपीचं शुगरचं औषध नाही. आणून द्याव, पन्नास करोड घेऊन जाव.
नाही.
चॅलेंज मा. बीपी नॉर्मल ठेवायचं औषध आहे. अरे जगाच्या पाठीवरला हार्ट अटॅक वाला स्पेशालिस्ट हार्ट अटॅक न मेला.
हो.
काय न मेला?
हार्ट अटॅक.
याला गोळ्या माहीत नव्हत्या काय? नागपूरचा डॉक्टर पाखमोडे मेला परवा, सर्वात मोठा डॉक्टर नागपूरचा, न्यूरो सर्जन.
हो.
हा, म्हणून फ्रेश राहत जा, हा फ्रेश राहत जा, मस्त राहायचं, हसत खेळत राहायचं. हसत जा जरासे, कोमात गेल्यासारखे राहते. रोज बाल्याच्या बाबाचा गाल धराव आणि काय म्हणा, बाल्याचे बाबा I love you.
हा. हा.
हा, बाल्याच्या बाबाचा नाही धराव तर कोणाचा धराव? तुम्ही हसले पाहिजे, तिलाही हसवलं पाहिजे, लेकराचा गाल धरला पाहिजे आणि हसत खेळत जीवन जगलं पाहिजे. कुछ नाही आहे, कुछ नाही आहे जीवन में, मस्त राहिलं पाहिजे. एकच राजा, एक मिनिट, किती राजा, किती
इथे जन्मला शिवनेरी.
एक.
असा तुला सांगणारा कोण आहे? तुम्हाला समजते तरी का मी व्याकरण? एकची याचा अर्थ काय होते?
हा.
शाळेत पुन्हा मास्तरने विचार, मला मला समजते व्याकरण. एकची याचा अर्थ असा आहे, एकच असता तर एकची मनाची गरज नाही.
नाही.
हे पंगत शेवटली होय, याचा अर्थ याच्या अगोदर हा त्याचा अर्थ आहे ना का?
होऊन गेले.
चार राजे असते. किती?
चार.
ए ए बाबू, ए पोट्ट्याला काय मी स्वतः खाली उतरी, ऐकून घे. मग दोनदा समजावलं, आता समजावणार नाही, मी खाली उडी टाकन. ऐकून घे. हे बा, राजे एक नसते, चार असते.
चार असते.
किती असते बाबू?
चार.
चार राजे असते. कोणाला विचार, कोणत्याही गंजी पत्त्यावाल्याची भेट घे. एवढं चांगलं कीर्तन सुरू असून थांबना बे पोट्ट्या हो, हे तुमच्याच गावचं आहे ना सर्व? चांगलं उत्पन्न आहे, आहे ना द्यायले. हा हा चार राजे असते, चार.
चार.
एवढं चांगलं कीर्तन सुरू असून घरी झोपलाय, त्याला म्हणते झबूचा बादशाह.
हा.
किती किती असतं रे?
चार.
कोण्याही गावची बाई यात्रेला येऊ दे, कुठची होय?
हो.
हे चिडीची अवलाद. किती राजे झाले रे?
दोन.
किती चांगला बुवा बोलाव, किती भागवतकार बोलाव, त्याले घेणं देणं नाही, ह्या इटीचा होय.
हो, इथे जा.
आणि माझा शिवाजी चार पैकी बदामचा बादशाह. बदाम म्हणजे प्रेम, लक्षात घ्या. तुमच्यावर प्रेम केलं एकच, दुसरा सापडलाच नाही अजून.
नाही.
एकच माऊली ज्ञानोबा, टाळी वाजून द्या. एकच जगद्गुरु तुकोबा, टाळी वाजून द्या. एकच वैराग्यमूर्ती गाडगे बाबा, एकच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. डबल होत नसते.
नाही.
एकच एकच परमहंस अवलिया गजानन बाबा, दत्तगीर बाबा, एकच.
दत्त बाबा
तेरे नाम अनेक तू.
तू एकही है.
मा एक शब्दाचा अर्थ समजून घेतला, दोन नाहीये. नाव बदललं म्हणजे दोन होते काय?
नाही.
मी एक्झाम्पल लिहून घे. नाव असन दत्तगीर महाराज, नाव असन आडकुजी महाराज, नाव असन गजानन बाबा, नाव असन साईबाबा, तेरे नाम अनेक तू.
तू एकही है.
हा, नाव बदललं असन, अवस्था एक. पटून सांगतो उदाहरण, डोळ्याले जर फोड झाला तर माजुडी बनते.
हो.
काय म्हणते बाबू?
माजुली.
तुमच्याकडे काय म्हणते? माजुडी. कानाले झाला तर कानफुटी बनते.
हो.
फोडच होईत होई, जागा बदलली, नाव बदललं.
हो. हो.
घशात झाला तर कॅन्सर म्हणते, पोटात झाला तर अल्सर बनते, ढुंगणाले झाला केस तोड बनते.
हो.
तेरे नाम अनेक तू.
तू एकही है.
तू माझ्या शब्दाचा अर्थ समजा. तोच गजानन, तोच दत्तगिरी, तोच आडकोजी, तोच साईबाबा, तोच मुंगसाजी बाबा.
वा.
तुझ्या नजरेचा फरक आहे, तुझ्या तुझ्या नजरेचा फरक आहे.
नजरेचा फरक आहे.
तोच राम, तोच कृष्ण, तोच तोच राम, तोच हम भिन्न हो इस देह से पर तत्व से.
कृष्ण. कृष्ण. तोच कृष्ण. हे असे परतत्व
सब एक.
बाबू, जरी आम्ही हे पहा, ऐका, दोन चार मुद्दे क्लिअर करतो. लोक म्हणते अन्नदान श्रेष्ठ, मला मान्य आहे, पण त्याच्यापेक्षा एक दान पुन्हा श्रेष्ठ आहे. ऐकून घे, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे ज्ञानदान.
हो.
कोणतं दान?
ज्ञानदान.
किती चांगलं जीव घाला, सहा तासानं भूक लागते.
हो.
किती चांगलं जेवा, मला समजून घ्या फक्त, किती चांगलं जीव घाला, सहा तासानं पुन्हा भूक लागते. पण त्याला ज्ञान झालं तर तो दुसऱ्याला जीव घालते.
हो बरोबर.
ज्ञानदान त्याच्यापेक्षा एक दान अजून कठीण आहे.
बरोबर.
पुऱ्या गावाने जीव घालणं सोपं आहे, पुऱ्या गावाले ब्रह्मज्ञान सांगणं सोपं आहे, त्याच्यापेक्षा एक दान अजून कठीण आहे. पटलं तर टाळी वाजवजा, त्याचं नाव आहे कन्यादान.
कन्यादान. हो.
एखादा श्रीमंत माणूस आहे, पुऱ्या गावाला जीव घालता येईल, घालता येईल.
हो. हो.
आहे लोक जीव घालणारे, पुऱ्या गावाला ज्ञान पाजता येईल. कन्यादान एवढं सोपं नाही आहे. पोटचा गोळाला दुसऱ्याला देणं एवढं सोपं नाही.
नाही.
हे काहीच लोक नाही, पाच दहा हजार लोक घेऊन रोज बसतो मी महाराज, रोज रोज. कालच्या कीर्तनात तर वीस हजार लोक असून देलवाडीले.
हो.
खोटं नाही बोलत मी भाऊसाहेब.
होतो.
हो, लोकाईले हसवतो, लोकाईले रडवतो. पण माझ्या पोरीच्या लग्नात मी रडलो तेव्हा मी कीर्तनकार नव्हतो, तेव्हा बाप होतो.
हो.
लक्षात घ्या, एवढं सोपं नाही कन्यादान. जायले जायले पोरी असन, पोरीचा बाप आहो मी, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे माय पोरगी. माय आपल्याच घरचं सांगते म्हणून मा पोरीचंही पॅकेज पन्नास लाखाचं आहे. गोपाला गोपाला
देवकीनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाल.
भाऊसाहेब, एवढं सोपं नाही कन्यादान.
नाही.
रोज माई पोरगी फोन करते मले, बाबा एवढ्या तारखा घेऊ नका, काही पैशाची नुपर असेल तर मला सांगा, एवढ्या तारखा घेऊ नका. पोट्ट नाही करत, त्याला वाटते बराच आवडते, मेला त्याची बहीण आपल्याच नावानं बँकेतले होते.
नाही.
पोट्टाईले दया कमी असते का?
हा.
ह्या पोऱ्याईले का नाही मोठी माया राहते.
हा.
ह्या माया आहे, तुले पाहिलं ना मा पोरीची आठवण येते. माय मोठी माया आहे. हा, अरे मोठ्या मोठ्याला रडवते ती.
हो.
ए, ए तुम्ही तमाशे केले लग्न. लग्न काय केले?
तमाशे.
तमाशे. लग्नच नाही होत आता. आता लग्न तमाशे. लग्न म्हणजे काय?
तमाशे.
तमाशे तमाशे. अक्कल तर ठेवा रे जराशी. शेवटलं मंगलाष्टक कोणतं म्हणतो आपण? वाजा.
आते बहुगलबलान करणे.
हे शेवटलं मंगलाष्टक होय. वाजात रे वाजवा म्हटलं का बहु गलबला न करणे म्हटलं?
न करणे,
बोला बोल ना याच्यात.
न करणे.
मग कायली येल पाडतं बे, मार फटाके फोडतं, मार डांग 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 करतं.
हम्म. हम्म.
फटाके फोडायची वेळ आहे का ते?
नाही.
फटाके फोडायची वेळ आहे का ते?
नाही.
अबे एकाही वजात्रेवाल्याले अवॉर्ड नाही भेटला, अवॉर्ड शहनाईवाल्याले भेटला.
नाही. वा वा.
बिस्मिल्ला खान भारतरत्न भेट भेटला त्याले.
हा.
लक्षात घ्या का ते ते रडण्याची वेळ आहे.
वेळ आहे. हो.
ते गहीवरला.
रडण्याची.
मंडप.